सहा थरांचं अतिशय यशस्वीरित्या आई गावदेवी गोविंदा पथकाने पूर्ण केलेलं आहे. मी आई गावदेवी गोविंदा पथकाचे जे कोणी प्रमुख आयोजक असतील त्यांनी कृपया व्यासपीठावर येऊन आपलं रोख पारितोषिक तीन हजार रुपये घेऊन जायचं आहे.
आई गावदेवी गोविंदा पथक गोठेघर आपल्यासोबत उपस्थित आहे. कशा प्रकारची तयारी या गोविंदांकडून या उत्सवासाठी केली जाते हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपलं नाव आम्हाला सांगा.
अ, माझं नाव रोहन कृष्णा शेळके.
कशा प्रकारची तयारी आपल्याला या ठिकाणी आपण या उत्सवासाठी करत असता, किती महिने करता?
नक्कीच अ, अ, उत्साह ठेव तयारी भरपूर आम्ही एक महिन्यापूर्वीपासून करत असतो ना. खास गोष्ट म्हणजे का जे आमचे पोरं आहेत, जे गोविंद आहेत आमचे, ते अ, एक उत्- उत्- उत्कृष्टाची बात म्हणजे का ते पूर्ण एकाच गावातले आहेत. म्हणजे आम्ही फक्त एकाच गावातले गोटेघर मधलेच फक्त आम्ही गोविंदा पथक आहेत. आणि आम्ही मागच्या वर्षी सुद्धा पाच थर लावले, यावर्षी सहा थर लावलेत आणि पुढच्या वर्षी यावर्षी सात थरचे प्रॅक्टिस करतो आम्ही, सात थर पुढे जाऊन लावणार आहे. आणि भरपूर असं एक अ, चांगला माहोल, असं मजा येते भरपूर.
किती पथकामध्ये आपल्या स- सभासद आहेत?
आमच्या पथकामध्ये सदा सभासद आमचे अडीचशे ते तीनशे पोरं आहेत.
अडीचशे ते तीनशे मुलांकडून या पूर्ण हे नियोजन आणि किती ठिकाणी आपण फिरता असं?
हो, नक्की हो. पूर्ण पूर्ण गावातली पोरं आमचे अडीचशे तीनशे. आम्ही आता वाशिंदला फिरतो, आसनगावला जातो आणि पडगाव वगैरे जवळ जवळपास जे अंडे आहेत तिथे आम्ही फिरतो.
ते सगळे फिरता.
हो, सर्व फिरतो.
janatadarbarशी बोलण्याबद्दल
सन्माननीय पंकज.